सृष्टीची सुरुवात सुमारे दोन अब्ज वर्षांपूर्वी झाली. एक ईश्वर, एक वेदज्ञान असल्यामुळे सर्वजण सुखी आणि वैभवशाली जीवनाचा आनंद घेत होते. ना भेदभाव, ना उच्चनीच, आर्यवर्त वैभवशाली होता. पण दुर्दैवाने महाभारत काळ येईपर्यंत वेदज्ञानाकडे दुर्लक्ष आणि चुकीच्या अर्थांमुळे राज्यसत्तेची चाल आणि विचारसरणी बदलत गेली. दयानंद म्हणतात, जेव्हा आपसात भाऊ भाऊ भांडतात तेव्हा तिसरा परका येऊन पंच बनतो. हेच घडले देखील. विश्वगुरु असलेला आर्यवर्त हे ओळखूही शकला नाही की आपल्यावर कोणी दुसरा राज्य करत आहे. अतुलनीय वैभव असलेला हा देश परकीय आक्रमक, इंग्रजी सत्ता, कुप्रथा आणि अंधश्रद्धा यांच्या ओझ्याखाली अंधकारमय काळात खोल झोपेत गेला होता. याच अंधकारमय काळात बारावे फेब्रुवारी अठराशे चोवीस रोजी मूल नक्षत्रात मूल सत्याची स्थापना करण्यासाठी हजारो किरणांच्या आत आणि ध्वनींच्या गजरात गुजरातमधील टंकारा येथे मूल शंकरांचा जन्म झाला. शिवरात्रीला बोध झाल्यावर एकोणतीसव्या वर्षी त्यांनी घराचा त्याग केला आणि ख्या शिवाच्या शोधात दयानंद या नावाने प्रसिद्ध झाले. गुरु बिरसानंदजींकडून शिक्षण घेतल्यावर ते संपूर्ण देशभर फिरले. देश, धर्म, संस्कृती, सभ्यता, इतिहास आणि भूगोल यांचा सखोल अभ्यास केला. समस्यांच्या मुळाशी गेले आणि बदलाच्या युद्धाच्या मैदानात एकटेच उडी घेतली. आदित्य ब्रह्मचारी यांच्या गर्जनेने शतकानुशतके झोपलेल्या भारताला हलवून जागं केलं. सन सत्तावन्नच्या संघर्षात दोनच मार्ग होते, पण दयानंदांच्या या हुंकाराने देशाची विचारधारा बदलून टाकली. कोणी कितीही प्रयत्न केला तरी जे स्वदेशी राज्य असतं तेच सर्वोच्च आणि उत्तम असतं. इतिहासाचे साक्षीदार सांगतात की या युगात स्वदेशी आणि स्वराज या शब्दांचा जन्म ह्याच वाक्यापासून झाला. विराट भारताची संकल्पना दयानंदांनीच दिली. वेदांचे चुकीचे अर्थ पसरवून, आपल्या ग्रंथांना सर्वश्रेष्ठ ठरवून मूळ संस्कृती नष्ट करण्याचा कट रचला गेला होता. तेव्हा दयानंदांची ही सिंहगर्जना होती, वेदच ईश्वरीय ज्ञान आहे, वेदांकडे परत्या. वेदांचे योग्य अर्थी परत आले आणि विसरलेले, हरवलेले लोकही परतले. या युगात तुझ्या क्रांतिकारी विचारांनीच आत्मनिर्भर भारतासाठी पहिली गोशाळा दिली, पहिले अनाथालय दिले, पहिले महिला गुरुकुल आणि महिला वसतिगृह दिले, पहिला स्वदेशी बंक, पहिली पुनर्वसन वसाहत दिली, आयुर्वेदिक फार्मसी दिली, डीएव्ही कॉलेज दिले, गुरुकुल परंपरा जागृत केली, हिंदीचे उपहार दिले, नमस्ते या शब्दाने ओळख दिली.
तुझ्या विचारांनीच डोला पालखी सारख्या शेकडो प्रथा मोडल्या, समुद्र पार जाण्याचा मिथक मोडला, विधवांना सन्मान मिळवून दिला, महिलांना मतदानाचा अधिकार मिळवून दिला, पहिली महिला विमान पायलट दिली. भगतसिंग, बिस्मिल, लाजपत राय यांसारख्या बलिदान देणारी सेना दिली, तर श्रद्धानंद, श्यामजी कृष्ण वर्मा यांसारखे हजारो क्रांतिकारी दिले. मुंशी प्रेमचंद आणि गुरुदत्त यांसारखे क्रांतिकारी साहित्यिक दिले. सॅम्युअल स्टोक्स यांना महात्मा सत्यानंद बनवले. तलपडे यांसारखी वैज्ञानिक विचारसरणी असणारी माणसं दिली. जातीवाद मोडून आर्य नाव दिलं, नवीन विचार, नवीन दृष्टिकोन दिला, सत्यार्थ प्रकाश दिला आणि अमूल्य असा आर्य समाज दिला. ऋषी दयानंद, आम्ही तुझ्या चरणी नतमस्तक आहोत, पण आमची जबाबदारी संपलेली नाही. रडबिलगत भारत सोडून गेलेल्या शक्ती अजूनही लपून छपून प्रहार करण्याचे मार्ग शोधत आहे. त्या प्रहारांना आपल्याला ओळखावं लागेल. दयानंदांनी आपल्याला अंधारातून बाहेर काढून आजचं उज्ज्वल आयुष्य दिलं आहे. पुढच्या पिढीला आपल्याला आणखी चांगलं उद्याचं आयुष्य द्यायचं आहे. आकड्यांमधून आपल्याला समजून घ्यायचंही आहे आणि सावधही राहायचं आहे. मजबूत कुटुंब, मजबूत भारत. नाती जपा, उंचनीच मिटवून एकमेकांना मिठी मारा. नैसर्गिक शेतीमुळे शेतकरी राजांपेक्षा मोठे राजा बनतील. नशामुक्त युवक हेच भारताचं भविष्य आहे. नशा दूर करा, तारुण्य वाचवा. चला, दयानंदांच्या विचारधारेचा आणि आव्हानांना सामोरे जाण्याच्या संकल्पाचा पुनरुच्चार करूया. घराघरात, शेतशिवारापर्यंत पोहोचूया. हे राष्ट्र जगाला मार्ग दाखवू शकेल, आज हाच आपला संकल्प आहे. आम्ही विश्वास व्यक्त करतो की गेल्या दीड शतकाप्रमाणेच आर्य समाज राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात पूर्ण संकल्प आणि समर्पणाने कार्य करत राहील. भारताला विश्वगुरू बनवण्याच्या प्रयत्नांमध्ये आर्य समाज भक्कम भूमिका बजावण्यासाठी कटिबद्ध आहे. आज आर्य समाजाच्या जगभरातील पाचही खंडांमध्ये विस्तारलेल्या दहा हजाराहून अधिक शाखा सेवा, शिक्षण, संस्कार आणि इतर मानवोपयोगी कार्यांमध्ये पूर्णपणे गुंतलेल्या आहेत आणि महर्षी दयानंदांनी दाखवलेल्या मार्गावर चालत कृण्वंतो विश्वमार्यम या ध्येयाकडे पुढे जात आहे. हे महर्षी, हे दयानंद, दोनशेव्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण नतमस्तक आहोत. हे दयानंद, तुम्हाला वंदन, वंदन, वंदन.